Pimpri Chinchwad Pune या ठिकाणी रोटरी क्लब ऑफ वाल्हेकरवाडीचा आठवा पदग्रहण सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे आयोजन रोटरी क्लब ऑफ पिंपरी या हॉलमध्ये पिंपरी चिंचवड पुणे या ठिकाणी करण्यात आले होते. रोटरी क्लब ऑफ वाल्हेकरवाडीचा नवीन अध्यक्ष आणि सचिव यांचा पदग्रहण सोहळा अतिशय दिमाखदार आणि मंगलमय अशा वातावरणात संपन्न झाला. रोटरी क्लब ऑफ वाल्हेकरवाडीच्या दोन हजार चोवीस पंचवीस या नवीन वर्षासाठी वडशिवणे गावचे सुपुत्र हरिभक्त परायण कैलासवासी पुंडलिक नाना जगदाळे यांचे सुपुत्र आणि जगदाळे क्लासेस वाल्हेकरवाडी जिल्हा पुणेचे संचालक मान्य श्री गोविंद पुंडलिक जगदाळे यांची निवड करण्यात आली, तर सचिवपदी सुभाषभाऊ वाल्हेकर यांची निवड करण्यात आली. त्यानिमित्ताने रोटरी क्लब ऑफ वाल्हेकरवाडी आणि रोटरी क्लब ऑफ पिंपरी यांच्या संयुक्त विद्यमाने संजय मामा शिंदे माध्यमिक विद्यालय भोगेवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी जो हॅपी स्कूलचा प्रोजेक्ट राबविण्यात आला आहे, त्या अनुषंगाने जिजामाता शिक्षण प्रसारक मंडळ शिराळ अंबडचे संस्थापक अध्यक्ष माननीय नंदकुमार टोणपे सर, संस्थापक अध्यक्ष माननीय वंदनाताई टोणपे मॅडम, सचिव रोहन टोणपे सर, शारदाताई गोविंदराव पवार विद्यालयाचे शिक्षक जयप्रकाश जाधव सर, संजय मामा शिंदे माध्यमिक विद्यालय भोगेवाडीच्या मुख्याध्यापिका जाधव मॅडम, सहशिक्षक Anbhule sir, Mote sir, Shinde sir, Dhongade sir, Deepak Tonpe sir, Chavan sir, Rameshwar Bodre, Aba Shivane यांनी याप्रसंगी अध्यक्ष गोविंद जगदाळे सर, त्यांच्या पत्नी विजयाताई जगदाळे आणि सचिव सुभाषभाऊ वाल्हेकर सर, वाल्हेकर मॅडम यांचा तुळशी माळ घालून सपत्नीक सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे रोटरी क्लब ऑफ वाल्हेकरवाडीचे माजी अध्यक्ष मरळ साहेब, माजी सचिव पवार सर, तसेच क्लबचे संस्थापक अध्यक्ष प्रदीपदादा वाल्हेकर यांच्या पत्नी स्वातीताई वाल्हेकर, त्याचप्रमाणे कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे नितीन ढमाले सर यांचा देखील सत्कार करण्यात आला. कार्यक्रमासाठी रोटरी क्लब ऑफ वाल्हेकरवाडी आणि रोटरी क्लब ऑफ पिंपरी एलाइटचे सर्व रोटेरियन पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी Sandeep Bhagat, N T V news Marathi, Pune.